हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी पाहणार आहोत. तर हे पहा, आपली कोथिंबीर वडी एकदम मस्त अशी क्रिस्पी खूप छान झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही ही कोथिंबीर वडी नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी दोन कप भरून इथं कोथिंबीर चिरून घेतली आहे. एक कप बेसन पीठ, अर्धा कप डाळ तांदळाचं पीठ, थ्री फोर्थ कप तीळ घेतलेले आहेत, हळद, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या पाच ते सहा, लसणाच्या पाकळ्या पंचवीस ते ते वीस ते पंचवीस आणि इथं जिरे घेतलेले आहेत. हे पहा, आपल्याला आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण तयार केलेलं आहे आता. तर आता आपण इथं एक बाउल घेऊन त्यामध्ये आपली कोथिंबीर घ्यायची आहे. तर आपली कोथिंबीर आधी स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर निथळून घ्यायची आहे. त्यामध्ये आता एक पीठ एक कप बेसन पीठ टाकलेलं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. पहा, तांदळाच्या पिठाने आपल्या वडीला छान असा खुसखुशीतपणा येतो. इथं मी थोडेसे तीळ टाकले, थ्री फोर्थ कपमधले थोडेसे तीळ ठेवलेले आहे वरून लावण्यासाठी. इथं मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता आपण इथं हिरवी मिरचीचं वाटण केलं आहे. लसूण आणि ते जिऱ्याने आपल्या वडीला खूप छान अशी टेस्ट येते. इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आपल्या कोथिंबीरला छान असं चोळून घ्यायचं आहे आपले पीठ. हे पहा, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं कोथिंबीरला ते चोळून चोळून घ्यायचं आहे. नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मिरची वाटली आहे, त्यामुळे मी ह्यामध्येच पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीचा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्टही नाही आणि खूप एकदम पातळही नाही. या प्रमाणात आपला असा गोळा बन बनवायचा आहे. तर आता इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून त्यामध्ये वाटी ठेवलेली आहे. भरपूर असं पाणी ओतून आपल्याला हे उकळण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपलं पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण इथं पहा, मी दुधावरील आपली प्लेट घेतलेली आहे होलांची, त्याला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता मी इथं त्या पिठाचे असे दोन रोल बनवून घेतले आहेत. हे पहा, आता आपण त्याला वरून सुद्धा राहिलेले आपले तीळ लावून घ्यायचे आहेत. तीळ असे भरपूर लावायचे आहे. खूप मस्त दिसायला पण आपली वडी खूप छान दिसते आणि खायलाही खूप टेस्टी अशी लागते.
तर या पद्धतीने मी या दोन्ही रोलला सुद्धा असेच तीळ लावून घेणार आहे. हे पहा, खूप मस्त आपली वडी तयार होणार आहे. या पद्धतीने तुम्ही ही वडी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक तुमचा खूप माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. हे पहा, आता मी इथं पाणी उकळलेलं आहे. आता आपण वड्या त्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत आपले रोल. तर आता आपण झाकण ठेवून वीस मिनिट छान असं आपल्या रोल उकडून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी एक सुरी घेऊन पिठामध्ये घालून प पाहते, तर हे पहा मस्त अशी क्लीन आपली सुरी निघत आहे. त्यामुळे आपल्या गॅस बंद करून वड्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवायच्या आहे. हे पहा, आता आपला हे थंड होण्यासाठी मी असंच वीस मिनिट बाजूला ठेवून देणार आहे. हे आपले रोल छान असे थंड झाले की आता आपण ह्या वड्या मस्त अशा कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपण वड्या आपल्या छान अशा एकसारख्या पाव इंचाच्या अंतरावर मस्त अशा कट करून घ्यायच्या आहेत. खूप जाडही नाही करायच्या आणि खूप एकदम पातळही नाही आपल्याला वड्या कट करायच्या. तर या पद्धतीने आपण या सर्व वड्या कट करून घेऊया. पहा, आपल्या वड्या मस्त अशा कट झालेल्या आहेत. आता आपण इथं गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपलं तेल कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा वड्या सोडून घ्यायच्या आहे. आता आपण हे पहा, आपलं तेल एकदम कडकडीतच हवं आहे. आपले गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आहे. कमी गॅसवर अजिबात आपल्या वड्या तळायच्या नाहीत, त्यामुळे आपल्या वड्या तेल पितात. त्यामुळे मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ह्या वड्या छान अशा खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपल्या वड्या मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण चाळणीमध्ये आपण ह्या वड्या काढून घेऊयात. चाळणीमध्ये काढल्याने आपल्या वड्याला थोडंफार तेल राहिलेलं असेल तेही निथळून जातं, त्यामुळे आपण ह्या वड्या चाळणीमध्येच काढायच्या आहेत. पहा, खूप मस्त क्रिस्पी, खुसखुशीत आणि एकदम टेस्टी अशा ह्या वड्या होतात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. हे पहा, आता आपण अशीच दुसरी बॅच सुद्धा आपण तळून घेऊया. एकदम कमी तेलामध्ये छान अशा आपल्या वड्या तयार होतात.
ह्या हे पहा, आपल्या वड्या एकदम मस्त अशा क्रिस्पी तयार झालेल्या आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.